आपले कर्म हेच आपल्या यशाची दिशा ठरवत असतात, परंतु कधी कधी अत्यंत प्रामाणिकपणे काम करून देखील यश मिळत नसेल, प्रत्येक कार्यामध्ये संकट येणे, पुढचा कोणताच मार्ग न दिसणे, कोणतीच गोष्ट मनासारखी न होणे, या सर्व संकटातून मुक्त होण्यासाठी नवग्रहांचा जप किंवा हवन करावं. आपल्या जन्मपत्रिकामध्ये, जन्मकुंडलीमध्ये नवग्रह दोष असेल, नवग्रह बाधा, नवग्रहांचा जप सांगितलेला असेल, नवग्रहांची अंतर्दशा, महादशेचा अशुभ प्रभाव असेल तर आपल्या जीवनावरती, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कार्यामध्ये संकट येतात. त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे नवग्रहांचं हवन केल्यानंतर, नवग्रहांचं स्तोत्र रोज पठन केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये जे संकट येतात त्या सर्व संकटातून आपण मुक्त होतो आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश विजय प्राप्त होतो. श्री गुरुदेव दत्त.